अनैतिक संबंध किती भयंकर वळण घेऊ शकतं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही घटना. शरीरसुखाच्या नादात ह्या वासनाधीन बाईने स्वतःच्या सुखी संसाराला कशा प्रकारे लात मारली ते एकदा पहाच. त्या विवाहित बाईला शरीर संबंधाची गरज भासली. तिने आपल्या प्रियकराला घरात कोणीही नसतानाचा फायदा घेत शरीर संबंध बनवण्यासाठी घरात घेतलं. तिला 6 वर्षाची मुलगी आहे. तिने अडथळा आणू नये या हेतूने बाईने मुलीच्या हातात खेळण्यासाठी मोबाईल दिला आणि मुलीच्या हाताने चुकून कॅमेरा चालू झाला आणि बरेचसे फोटो सेव्ह झाले. नवरा कामावरनं घरी आला, बायकोचा मोबाईल हातात घेतला आणि बायकोच्या पाठीमागे चालत असलेला काळा कारभार समोर आला. पुढे जे घडलं ते नक्कीच अंगाला काटा आणणार आहे. घटना आहे वरवडी खरगपूर येथील किराणा दुकान व्यावसायिक असलेल्या विजय भुवने, वय 35, याने आपल्या लहान भाऊ रमेशला व्हॉट्सअपवर एक मेसेज पाठविला. त्याच दिवशी दिनांक 18 जानेवारीला विजयने घरातच गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं होतं. पण या आत्महत्येचं कारण म्हणजे विजयची बायको वर्षा भुवने, वय 28, हिचा पाठीमागे चालत असलेला काळा कारभार. जेव्हा मयत विजयचा भाऊ रमेश याने तो मेसेज पोलिसांना व परिवारातील सदस्यांना दाखवला तर तेव्हा हा प्रकार समोर आला. त्यात मयत विजय याने स्पष्ट लिहिलेलं होतं की माझ्या हत्येचं कारण माझी बायको वर्षा आहे. मी जेव्हा माझा काम आटोपून घरी आलो आणि जेव्हा वर्षाचा मोबाईल घेतला त्यात माझ्यासमोर एक घाणेरडा अश्लील व्हिडिओ समोर आला, ज्यात माझी बायको ही प्रियकरासोबत शारीरिक संबंध करत होती. तो व्हिडिओ पाहून मला विश्वास बसत नव्हता, कारण मी वर्षाला जीवापाड प्रेम करायचो. ती असं करेल मला कल्पना नव्हती. ती माझ्या पाठीमागे असले धंदे करती मला कधीच जाणीव झाली नाही. त्यावेळी कदाचित माझ्या नासमज मुलीकडे मोबाईल असावा. त्या व्हिडिओमध्ये वर्षाला मी प्रियकरासोबत ज्या अवस्थेत पाहिलं ते मी सहन करू शकत नाही. माझ्या जगण्याची इच्छा संपलेली आहे. मी आताही जगलो असतो, पण वर्षाचा चेहरा पाहिलं तर मला परत परत तेच आठवेल. त्यामुळे मला माफ करा, मी आत्महत्या करत आहे. प्रिय आई वडील, मला माफ करा, माझ्या मुलीचा सांभाळ करा. याच मेसेजमुळे आरोपी वर्षाचा हा कारभार समोर आला. बायकोच्या या वाईट हरकतीने विजय या मेहनती व्यक्तीवर ही वाईट वेळ आली. नवरा असून देखील परक्या पुरुषाला घरात घेऊन आपल्या पोटच्या मुलीसमोर असलं कृत्य करताना त्या महिलेला लाज वाटली नाही. बायकोच्या या एका चुकीने विजयने हा टोकाचा पाऊल उचलला.
आपल्या देशात वैवाहिक महिलांचे अनैतिक संबंध हे खूपच जास्त प्रमाणात वाढत आहे. त्यातूनच अशा भयंकर क्राईम घटना होत आहे. अर्चनासारख्या कित्येक महिलांनी शारीरिक सुख मिळवण्याच्या नादात स्वतःच्या सुखी संसाराला लात मारलेली आहे. बायकोचं हे घाणेरडं कृत्य विजयला सहन झालं नाही. तिने बायकोला शिक्षा न देता थेट आपला जीव संपवला. खरं तर तरुण मुलं आणि विवाहित महिलांच्या प्रेम संबंधाला आवर कसा घालता येईल याचं उत्तर अजून देखील कोणाला मिळेना, कुणाला मिळेना. सगळीकडे हेच चालू आहे. तरुण मुलं आणि विवाहित महिला आणि त्यांचं प्रेम संबंध असं जणू समीकरणच जुडलेलं आहे. त्यातूनच अशा क्राईम होत आहे. तर अशा प्रकारे अनैतिक संबंधातून असलेल्या या घटनेला भयंकर वळण लागले. अशा मन हेलावून टाकणाऱ्या घटनेबद्दल तुमचं काय मत, कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका.